हाय हॅलो एव्हरीवन. तर आम्ही निघालो होतो लग्नाला जाण्यासाठी. व्हिडिओ चालू केले की माझ्या आईलासुद्धा एक्साइटमेंट होते आणि माझ्या मुलीलासुद्धा. खूप छान आहेत दोघी पण, गोड. <laughs> तर हे जे काही जंगल दिसतंय ना तुम्हाला, हे आहे आघाईचं जंगल. आणि आता पाऊस सध्या सगळीकडेच पडतोय मे महिन्यामध्ये, तर तरीसुद्धा इतकी सुंदर अशी हिरवळ झालेली, इतकं छान प्रसन्न आणि मनाला अतिशय उत्साह देणारं वातावरण आहे बाहेर. हे आहे कॉलेज जंगली बाबा म्हणून. आणि इथेच लागतो एक तानसा डॅम म्हणून. तर ही जी पाईपलाईन आहे ही खूप मोठी पाईपलाईन आहे. ह्या पाईपलाईननी मुंबईला पाणी पुरवठा होतो. तर हे तानसा डॅमचं पाणी आहे. या पाईपलाईननी तानसा डॅमचं पाणी पुरवलं जातं. बघा किती भली मोठी लाईन आहे ही. हिचा मेंटेनन्स वगैरे कोण करत असेल, किती छान. आणि माझा आवाज जरा तुम्हाला थोडा वेगळा येत असेल कारण मला झाली आहे सर्दी. कारण इकडे वातावरण बदलते, मध्ये पाऊस पडतोय, मध्येच ऊन येतंय. ॲक्च्युली मला वाटतं सगळीकडेच चालू आहे. त्यानंतर मध्ये वाटेत थांबलो होतो जेवणासाठी बोईसरमध्ये. या हॉटेलचं ॲम्बियन्स इतका छान होता, फार सुंदर होता. त्यांनी त्यांच्या इथली स्पेशल डिश मुर्ग हंडी म्हणून आम्हाला सर्व केली. सुंदर होती, थोडा त्याला चायनीज टच होता, छान होतं. जेवण वगैरे आमचं मस्त पटकन आटपलं, कारण आम्हाला पुढे निघायचं होतं परत. बोईसरमधनंच काहीतरी दहा किलोमीटर पुढे वसंत सृष्टी फार्म आहे, तिथे लग्न होतं आणि तिथे आम्हाला पोचायचं होतं. आम्ही जेवण वगैरे आटपलं आणि आता निघालो या हॉटेलमधून. पोहोचलो आम्ही इथे वसंत सृष्टी फार्म हाऊसवर. थोडं आतमध्येच आहे हे. छान आहे फार्म हाऊस, मुलांना खेळण्यासाठी खूप छान असे सगळंच आहे तिथे. स्लायडिंग, स्विंग्स बरंच काय काय आहे. अजून मेंटेन केलं तर आणखीन छान होईल फार्म हाऊस हे. त्याच्यानंतर स्विमिंग पूल आहे, दोन दोन स्विमिंग पूल आहेत. आणि बरंच मोठं आहे त्यांचं एरिया, बऱ्याच मोठ्या एरियामध्ये फार्म आहे. आणखीन थोडं मेंटेन केलं तर सुंदर होणार हे फार्म हाऊस. ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशीच किती गर्दी होती. I think बरेच लोक आले होते फार्मला, फार्मसाठी मुलं वगैरे तिकडे होती गर्दी. तर हे जे दिसत आहे यांचं लग्न आहे, प्रज्ञा ही आहे नवरी. मी नवरीच्या बाजूने गेली होती तिकडे. त्यांनी यांचे फोटो छान लावले तिथे, मला फार आवडलं. गिफ्ट आता नवीन निघालं ते गिबली आर्ट, ते सुद्धा करून लावले, छान वाटतं. हे आहे फार्म हाऊस बघा, काय कितना बंगलो आराम नाव आहे तिथे. आणि त्याच्या हे जे दिसते इकडे बाजूला हे सुद्धा राहण्यासाठी स्टे करण्यासाठी आहे. सुंदर नारळाची झाडं लावलेली आहेत तिथे त्यांनी आणि नारळ सुद्धा आहेत त्याला भरपूर. असं आहे हे फार्म हाऊस. माझी मुलगीला दिसलं खेळण्याचं तिकडे सगळं स्लायडिंग दिसलं, आता सध्या खेळ पळाली त्या साईडला इकडे, पण तिला हे सगळं आवडतं. मी तिला कधी एकटीला पाठवत नाही कुठे खेळायला किंवा एकटीच्या गार्डनमध्ये, त्याच्यामुळे तिला असं दिसलं का पहिले ती तिकडे जाईल. ज्या दिवशी आम्ही तिथे पोहोचलो त्या दिवशी होता साखरपुडा आणि लगेच हळदीचा प्रोग्राम. तर आम्ही तयारी वगैरे करून आता निघ आलोय साखरपुड्यासाठी. असं काही डेकोरेशन त्यांनी के करून दिलेलं आहे, छान केलंय. आता इथे एंगेजमेंट झाली आहे यांची. तर त्यानंतर नवरी मुलीने तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी सुंदर असा डान्स केला आहे, अप्रतिम बिंदास डान्स केला तिने, अजिबात लाज काही मुली खूप लाजतात पण तिने सुंदर डान्स केला बिंदास. त्यानंतर तिच्या मैत्रिणीने तिच्यासाठी डान्स केला.
त्यानंतर हे दुसऱ्या दिवशीचं शूट आहे. दुसऱ्या दिवशी त्यांचं लग्न होतं ते त्यावेळेसचं. अशा आम्ही रेडी होऊन इकडे बसलो होतो. झालंय लग्न इकडे आता त्यांचं. मंगलाष्टका झाल्या, हार घालून झाला. त्यानंतर आम्ही छान असं जेवण केलो, बराच वेळ घालवला तिकडे. फायनली मग आम्ही निघालो. काही वेळेस काय होतं, लग्न असलं की आपण रेग्युलर साडी वगैरे ने नेसत नाही, रेग्युलर मेकअप करत नाही, त्यामुळे त्या गोष्टीने आपल्याला कधी कधी खूप जड व्हायला होतं. आणि एका टायमाला स्टार्टिंगला छान वाटतं की तर जड होतं असं आपल्याला आणि मग खूप कंटाळा येतो. त्यानंतर निघालोच आम्ही. काही फोटोज इथे अटॅच केलेत. सो भेटू आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.